नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच विजेता सूरज चव्हाण याच्या झापूक झुपूक चित्रपटाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. मात्र या चित्रपटासंदर्भात आता एक मोठी बातमी समोर येत आहे. या चित्रपटाची निर्मिती केदार शिंदे यांनी केली आहे आणि केदार शिंदे यांनी नुकताच त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत या चित्रपटाबाबत आता एक मोठा निर्णय घेतला आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे, एक गोष्ट लक्षात आली आहे, गावखेड्यातील पोरांना ठरून शहरात प्रवेश बंदी आहे, ठरून पोराला टार्गेट केलंय, मलाही यात घेरलंय, पण एक ज्याने चोच दिली तोच अन्न देणार, कोंबडं झाकलं तरी उजडण्याचं थांबणार नाही, पण ही सुरुवात आहे लोकांनो, हा वणवा पेटलाय, असे म्हणत दिग्दर्शक केदार शिंदे यांनी झापूक झुपूक चित्रपटाला प्रतिसाद मिळत नसल्याची खंत व्यक्त केली आहे. याशिवाय त्यांनी आणखीन एक पोस्ट शेअर केली आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये त्यांनी म्हटलं आहे, उद्या नव्याण्णव रुपयात महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात झापूक झुपूक, अशी ही पोस्ट त्यांनी शेअर केली आहे. त्यामुळे चित्रपटाला प्रतिसाद कमी मिळत असल्याने केदार शिंदेंनी चित्रपटाच्या तिकिटाचे दर कमी केलेच आहेत. याशिवाय त्यांनी खंतही व्यक्त केली आहे.